मृत्यूची वेळ आली, पण शिवभक्त मार्कंडेय ऋषींनी शिवलिंग कवटाळून यमालाही परत धाडलं. नमस्कार. अनेकदा ग्रह, तारे आणि विद्वानांच्या मते चित्र विपरीत दिसत असतं आणि हीच वेळ असते आपल्यामधील सर्व शक्ती पणाला लावून परिस्थिती आपल्या बाजूने वळवून घेण्याची. दैववाद हा प्रत्यक्षात योग्य कर्माची संधी शोधून घटनेची शक्यता बदलवत असतो. संपूर्ण महाभारत किंवा दंतकथामधून हेच स्पष्ट होतं की कर्माच्या बळावर अनेक विद्वानांनी भाग्यावर मात केल्याचं दिसून येतं. आपण या व्हिडिओ मालिकेत असेच काही प्रसंग समजून घेत आहोत. अशीच एक दंतकथा पुराणात सांगितलेली आहे आणि ती म्हणजे मार्कंडेयाने शिवलिंगाला कवटाळून मृत्यूवर मात केली. मृकुंडू हा विवाहित महान ऋषी होता, मोठा शिवभक्त होता. त्याचं वैवाहिक जीवन सुखी होतं, पण त्यांना पुत्रसुख नव्हतं. एके दिवशी त्यांच्या भक्ती आणि प्रेमाने भगवान शिव प्रकट झाले. शिवाने मृकांडूला विचारलं, तुला 100 मुलं हवी आहेत की जे दीर्घायुष्य होतील पण मूर्ख असतील, किंवा 16 वर्षापर्यंत जगेल असा एक बुद्धिमान मुलगा हवा आहे? भगवान शिवाचं म्हणणं ऐकून मृकुंडूने दुसरी इच्छा निवडली. लवकरच मृकांडू ऋषी आणि त्यांच्या पत्नीला मुलगा झाला. मुलाचं नाव मार्कंडेय ठेवलं. तो देखणा आणि हुशार होता. मृकांडूने खात्री केली की त्याचा मुलगा सर्व वेद आणि सर्व शास्त्र शिकेल. मुलगा 16 वर्षाचा जवळ आला तसतसा मृकंडूला उदास वाटू लागलं. वडिलांकडे पाहून मुलाने मार्कंडेयांनी विचारलं, बाबा, तुम्ही इतके उदास का दिसत आहात? जड अंतकरणाने ऋषी मृकंडूने मार्कंडेयाला भगवान शिवाने जन्मापूर्वी जे सांगितलं होतं ते कथन केलं. हे ऐकून मार्कंडेय म्हणाले, बाबा, तुम्ही दुःखी होऊ नका. भगवान शिव नेहमी आपल्या भक्तावर प्रेम करतात. ते दयाळू आहेत आणि त्यांनी यापूर्वी अनेकांना मृत्यूपासून वाचवलं आहे. मी पण शिवाची पूजा करेन. मला माहिती आहे की ते मलाही वाचवतील. हे ऐकून ऋषी मृकांडू खूप खुश झाले. मार्कंडेयांची पूजा करण्यासाठी त्यांनी समुद्रकिनारी शिवलिंग बनवलं. ऋषी मार्कंडेय भगवान शंकराची आराधना करू लागले. लवकरच तो 16 वर्षाचा झाला आणि एक दिवस पूजा करत असताना यमराज प्रकट झाले. मार्कंडेयाला पाहून यमराज म्हणाले, तुझा या पृथ्वीवरचा काळ संपला आहे. भजन थांबव.